मला पण वाटतं आपण सोबत राहिलं पाहिजे आता.
अगं चालतं आजकाल ते. म्हणजे बघ ना, लग्न झाल्यानंतर किती जण तरी भेटत राहतात.
अरे मंगेशचा फोन. हॅलो, हा मंगू बोल ना. अरे काय नाही रे, आवरत होते. बोल ना, काय बोलतो? अरे हो येते मी, पण मग कुठे यायचं रे? अच्छा, त्या मित्राच्या वेळी माहिती मला. बरोबर येते मी, लगेच येते.
मग बरं वाटतंय ना इतक्या दिवसानंतर आपण भेटतोय आज.
हो बरं. हम्म.
बाकी कसा चाललाय तुझा संसार?
संसार काय मस्त चांगला आहे, सुखाचा संसार आहे बाबा.
नवरा काळजी घेतो ना तुझी?
अरे खूप खूप काळजी घेतो. म्हणजे मला कधी काही असं बोलायची वेळ पण येत नाही. सगळं काही समजून घेतो आणि घरातले पण चांगले, नणंदबाई पण चांगले आहे, एकदम मैत्रिणीसारखं राहते माझ्यासोबत.
बर,
सासू सासरे पण चांगले आहेत, ते एकदम मला लेकीसारखं जीव लावतात त्यांच्या.
सगळ्यात महत्वाचं तर तेच आहे ना, सासू सासरे चांगले पाहिजेत.
खरंच रे. हो ना. बाकी तुझं कसं चाललंय मग?
अगं माझी पण बायको खूप सुंदर आहे, माझी खूप काळजी घेते, माझ्या आई वडिलांची काळजी घेते. सकाळी 5 वाजता उठून घर आवरते माहितीये. आणि ती एवढी सुगरण आहे ना, तिच्या हातच्या भाज्यांना एवढी चव आहे ना, विचारू नकोस. बघ ना, सकाळी 5 वाजता उठते, माझ्या आई बापाला काय हवं काय नको सगळ्या गोष्टींची काळजी घेते ती. म्हणजे असं बोलायला जागाच ठेवली नाही तिने.
भारी आहे मग काय बाबा.
पण आपणही अधूनमधून भेटलं पाहिजे ना. बघ ना, एवढं आपलं 4 वर्षाचं रिलेशनशिप. हा, असं मान्य आहे, तुलाही नवरा चांगला मिळाला, मलाही बायको चांगली मिळाली, पण आपलं हे रिलेशन आपण कंटिन्यू ठेवलेलंच बरं.
मला पण तुझी कधी कधी आठवण येते. जेव्हा माझा नवरा माझ्यासाठी काहीतरी गिफ्ट घेऊन येतो तर मला असं वाटतं, अरे तूच गिफ्ट आणलं की काय. कधीतरी मी न सांगता माझ्या गोष्टी तो समजून घेतो तेव्हा मला वाटतं तूच समजून घेतोय काय. आणि कधी कधी मी असं मोबाईल घेतला ना, कोणाचा फोन जर वाजला तर मला असं वाटतं तूच फोन करतो काय. तुझी खरंच खूप आठवण येते. कधी कधी तर करमत पण नाही तुझ्याशिवाय.
अगं मला पण की ज्या ज्या वेळेस रेस्टॉरंटला जेवायला जायची आठवण काढते ना, मला तुझीच आठवण येते.
हां.
म्हणजे तुला किती आवडायचं ना रेस्टॉरंटला खायला जायला आवडायला.
हो, किती भारी ना आपल्या आठवणी. मला पण वाटतं आपण सोबत राहिलं पाहिजे आता.
अगं चालतं आजकाल ते. म्हणजे बघ ना, लग्न झाल्यानंतर किती जण तरी भेटत राहतात.
हां, आणि तसे पण समाजात हे चालूच आहे आता.
हो,
म्हणजे असं नाही का एक्स बॉयफ्रेंड असला तरी लग्नानंतर भेटतात, लग्नानंतर त्यांचं चालू असतं म्हणजे प्रेम वगैरे.
भेटतात, बोलतात. हो, म्हणजे आजकाल तर ते कॉमनच झाले आणि मला वाटतं आपणही तसंच करावं. तुला काय वाटतं?
हो बरोबर आहे तुझं. आपण असंच रिलेशनशिप आपलं चालू ठेवू.
पण ऐक ना, तुझ्या किंवा माझ्या घरी याबद्दल काय समजलं तर, म्हणजे आपल्या रिलेशनबद्दल?
अरे हो रे, मी तर याचा विचारच नाही केला. जर खरंच आपल्या घरी समजलं मग, आणि माझ्या नवऱ्याला समजलं मग, का त्यांच्या बायकोचं दुसरीकडे बाहेर अफेअर चालू आहे मग?
त्या दिवशी तुझा फोन आला होता ना, त्या दिवशी माझी बायको समोरच उभी होती. तिने विचारलं कोणाचा फोन आहे. मी कशी तरी वेळ मारून नेली माहिती आहे. पण समजा चुकीने जर घरच्यांच्या लक्षात आलंच की माझं किंवा तुझं बाहेर रिलेशनशिप चालू आहे, तर त्यांना कसं वाटेल? इनडिरेक्टली आपण त्यांचा विश्वासघातच करतोय ना, म्हणजे तू तुझ्या नवऱ्याचा आणि मी माझ्या बायकोचा.
नाही नाही, त्यांचा लय विश्वास आहे अरे माझ्यावर, ते लय प्रेम करतात माझ्यावर आणि मी नाही त्यांचा विश्वासघात करू शकत.
मला वाटतं हे थांबायला हवं.
खरे तू म्हणतो ते खरे, आपण नाही भेटायचं आता इथून पुढं.
म्हणजे आपणच नाही, बाकीच्यांनी सुद्धा विचार करायला हवा.
मला वाटतं नको आपण भेटायला. आपल्या आठवणी आपण असंच जपून ठेवू. कधी आपण कुठं बाहेर भेटलो तर एकमेकांना बघू, स्माईल देऊ, काही मोजके शब्द बोलू.
खरंय तुझं, मलाही तसंच वाटतंय. आजकाल नाही खूप वाढत चाललंय. लग्नानंतरही रिलेशन कंटिन्यू ठेवतात काही लोक, आणि हे कुठंतरी थांबलं पाहिजे. आपण हे आपल्या प्रेमाच्या गोड आठवणी मनाच्या एका कोपऱ्यात जपून ठेवू आणि जे काय आहे ना आपला संसार, त्यातच खरं सुख मानू.
आणि असं आपण एकमेकांच्या समजुतीने जर दूर झालो ना तर आपल्याला त्रास पण नाही होणार. बरं चल, येते मी घरी. सासू सासरे वाट बघत असतील, त्यांना मी सांगून आले होते की मैत्रिणीकडे चालले. आणि हो, आता इथून पुढे फोन मेसेज काही करू नका.
आणि तू पण करू नकोस मला.
हो.
फक्त काळजी घे स्वतःची.
हो, तू पण काळजी घे.
हो.
चल येते मी. बाय.
ठीक, बाय.